तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा संदर्भात किंवा cidco संदर्भात वेगवेगळे अपडेट्स पाहत असतो आणि वेगवेगळ्या अपडेटच्या माध्यमातून ज्या काही शासकीय योजना जाहीर होतात, ज्या काही गृहनिर्माण योजना येतात, त्या गृहनिर्माण योजनांची सविस्तर माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो की आज सन 2023चा शेवटचा दिवस आहे. अर्थातच आज या वर्षाचा अखेरचा दिवस आहे आणि आता उद्याची जी काही पहाट आहे ती नवीन वर्ष घेऊन येणार आहे. अर्थातच 2024 हे वर्ष घेऊन येणार आहे. आणि या संदर्भात आज आपण नेमकं म्हाडा किंवा cidcoच्या संदर्भात ज्या काही स्कीम्स आतापर्यंत आलेल्या आहेत म्हणजे 2023 रोजी, त्याचा एक थोडक्यात आढावा घेणार आहोत आणि पुढील वर्षी कोणते कोणते योजना जाहीर होऊ शकतात त्याची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपण पाहिले की सन 2023 हे वर्ष विशेषतः मुंबईकरांच्या बाबतीत खूप चांगलं गेलं. मुंबईकरांच्या बाबतीत चांगलं यासाठी की ज्यांना मुंबईमध्ये घरे घ्यायची होती त्यांच्यासाठी बऱ्यापैकी चांगलं गेलं म्हटलं तरी हरकत नाही, वावगं ठरणार नाही. कारण यावर्षी मुंबईची 4082 घरांची जाहिरात आली होती आणि 4082 घरांची सोडत ही 14 ऑगस्ट 2023 रोजी काढण्यात आलेली आहे, जी या वर्षातील अतिशय महत्त्वाची लॉटरी मानली जाते. आता एकंदरीत सन 2023चा विचार केला तर या 2023 या वर्षाने गृहनिर्माण योजनांच्या बाबतीमध्ये काय चांगली कामे केलेली आहेत किंवा याच गृहनिर्माण योजनेच्या बाबतीमध्ये काय काय चांगली कामगिरी करता आली नाही याही संदर्भात आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला मात्र विसरू नका. सर्वप्रथम आपणा सर्व प्रेक्षकांना RK Property News नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष आपणा सुख आणि समाधानाचं जावो, त्याशिवाय आपल्याला आपल्या स्वप्नातलं घर यावर्षी तरी नक्कीच मिळो एवढीच सदिच्छा. मित्रांनो, खरं तर सन 2023 या वर्षीचा जर विचार केला तर आपण पाहतो की प्रत्येक वर्षाच्या पहिल्या महिन्यामध्ये अर्थातच जानेवारी महिना हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण जानेवारी महिना हा अनेक योजना घेऊन येतो. अर्थातच cidcoची योजना असेल किंवा म्हाडाची योजना असेल तर नक्कीच जानेवारीमध्ये कुठली ना कुठली योजना प्रत्येक वर्षी आतापर्यंत जाहीर झालेली दिसून येत आहे. आणि म्हणून आता सर्वांचं लक्ष जानेवारी महिन्याकडे लागलेलं आहे की जानेवारीमध्ये नेमकं कोणती नवीन लॉटरी येऊ शकते आणि त्या लॉटरीच्या माध्यमातून किती घरे उपलब्ध होऊ शकतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आतापर्यंत आपण थोडक्यात इतिहास पाहूया मित्रांनो की सन 2023 म्हणजे कोणत्या कोणत्या योजना आल्या आणि त्याच्यामध्ये किती घरे उपलब्ध करून देण्यात आली होती. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, सर्वप्रथम जी काही पुणे मंडळाची लॉटरी आहे, पुणे मंडळाची लॉटरी जवळजवळ 5990 घरांची लॉटरी ही मागच्या जानेवारीमध्ये अर्थातच जानेवारी 2023 मध्ये जाहीर करण्यात आलेली होती आणि तेव्हापासून या म्हाडाच्या सोडतीला सुरुवात झालेली आपण पाहिलेली आहे. म्हणजे पुण्याचा जर विचार केला तर फक्त पुणे मंडळाची सन 2023 मध्ये 5990 घरांची लॉटरी आली होती आणि त्याशिवाय मागच्या ऑक्टोबरमध्ये ज्याची नुकतीच लॉटरी झालेली आहे, ऑक्टोबरमध्ये सुद्धा 5863 घरांची लॉटरी पुणे मंडळाकडून जाहीर करण्यात आलेली होती. अर्थातच जानेवारीचे 5990 आणि ऑक्टोबरचे 5863 अशी एकूण 11,853 घरांची लॉटरी पुणे मंडळाने काढलेली आहे, जे मागील वर्षातील सगळ्यात मोठी लॉटरी किंवा सगळ्यात मोठा आकडा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यानंतर मित्रांनो आपल्याला माहिती की कोकण मंडळाची लॉटरीसुद्धा अगोदर जी काही एप्रिलमध्ये जाहीर झाली होती त्याच्यामध्ये 4000 मार्चमध्ये जाहीर झाली होती, 4654 घरे उपलब्ध झाली होती. आणि नंतर दुसरी जी लॉटरी झाली होती ऑक्टोबरमध्ये, त्या ऑक्टोबरच्या लॉटरीमध्ये सुद्धा 5311 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती, जी 5311 घरांची सोडत अद्यापही जाहीर झालेली नाही आहे. त्या सोडतीकडे अनेक अर्जदार हे चातकाप्रमाणे वाट पाहताना दिसून येत आहेत. पण सन 2023 साली कोकण मंडळाने अगोदरची जी काही लॉटरी होती, जी मे 2023 रोजी ज्याचा निकाल लागला होता, त्या मंडळांतर्गत 4654 घरांची लॉटरी काढली होती आणि आता 5311 अशी एकूण 9965 घरांची लॉटरी किंवा जाहिरात कोकण मंडळाने मागील वर्षी काढलेली आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं मंडळ आहे मित्रांनो मुंबई. 22 मे रोजी मुंबई मंडळाने एक जाहिरात प्रसिद्ध केली होती आणि ती होती 4082 घरांसाठी. खरं तर 4083 घरांसाठी होती, पण एक घर हे दादरचं नंतर लॉटरीतून बाद करण्यात आलं. तशी एकूण 4082 घरांची लॉटरी मुंबई मंडळाने काढलेली आहे. त्याची सोडत 14 ऑगस्ट 2023 रोजी जाहीर झालेली आहे आणि त्याच्यातील अनेक विजेत्यांना त्यांच्या घरांचा ताबा हा मिळालेला आहे, परंतु अनेक विजेते अद्यापही त्या घरांच्या ताबा मिळेल या प्रतीक्षेमध्ये आहेत. किंबहुना अनेक जणांनी घरे सरेंडर सुद्धा केलेली आहेत. अनेकांना लोन न झाल्यामुळे सुद्धा अनेकांनी घरे परत केलेली दिसून येत आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो अतिशय महत्त्वाची लॉटरी छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद विभाग जो आहे त्या विभागांतर्गत फेब्रुवारी 2023 मध्ये 916 घरांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्याही अंतर्गत काही घरे आणि भूखंड अशी वेगवेगळ्या प्रकारची घरे या सोडतीमध्ये समाविष्ट करण्यात आली होती. छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर, बीड अशा वेगवेगळ्या एरियामध्ये या अंतर्गत घरे आणि भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेली होती. आणि तितक्यात आणि आता लेटेस्ट पाहिलं तर cidcoची लॉटरीसुद्धा दिवाळीच्या मुहूर्तावरती काढण्यात आली होती. 181 घरांसाठी लॉटरी जाहीर करण्यात आली होती. त्याचा निकालसुद्धा मागच्या महिन्यात लागलेला आहे आणि ही 181 घरे cidcoच्या लॉटरी अंतर्गत पनवेल आणि पनवेलच्या परिसरामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली होती. म्हणजे एकंदरीत मागच्या वर्षी जर विचार केला तर भरपूर संख्या होती या लॉटरीतील घरांची आणि त्याच्यामुळे त्याच्यातून घरे उपलब्ध झालेली आपण पाहिलेली आहेत. म्हणजे जर फक्त म्हाडाचा जर विचार केला तर म्हाडाने मागच्या वर्षी अर्थातच 2023 साली 26,816 घरांची लॉटरी काढलेली आहे. 26,816 घरे ही वेगवेगळ्या विभागांतर्गत वेगवेगळ्या मंडळांतर्गत काढण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये 1 BHK, 2 BHK, 1 RK, 3 BHK अशा प्रकारची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. आता अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, सन 2023 मध्ये आपल्याला 26,000 घरे म्हणजे 26,000 जणांचं स्वप्न पूर्ण झालं आहे. पण आता सन 2024मध्ये काय अपेक्षित आहे किंवा काय नवीन योजना येऊ शकतात ही माहिती पाहणं महत्त्वाचं आहे. आता सुरुवातीला पहा मित्रांनो, सन 2024च्या जानेवारी महिन्यामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जवळजवळ 1100 घरे आणि नागपूर या ठिकाणी जवळजवळ 450 घरे अशी एकूण 1600 घरांची लॉटरी या विभागाअंतर्गत उपलब्ध केली जाणार आहे किंवा लॉटरी पुढील महिन्यामध्ये जाहीर केली जाणार आहे. त्याशिवाय मोस्ट अवेटेड लॉटरी ज्याला म्हणतो, सगळ्यात जास्त लक्ष असलेली लॉटरी, सगळ्यांच्या नजरा ज्या लॉटरीकडे लागलेल्या आहेत ती नवी मुंबईतील cidcoची लॉटरी जी सिलेक्ट माय cidco होम या अंतर्गत 15 ऑगस्टला जाहीर होणार होती, पण ती आता कुठेतरी 26 जानेवारीच्या मुहूर्तावरती जाहीर केली जाणार आहे. तशा हालचाली cidcoमध्ये सुरू झालेल्या आहेत, अनऑफिशियली तेथील कर्मचाऱ्याकडून तसं सांगण्यात येत आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, जी काही cidcoची लॉटरी आहे, अपकमिंग लॉटरी, त्याच्या संदर्भात अनेक जण कमेंट्स करतायत, सातत्यानं कमेंट्स करतायत, सर ही लॉटरी कधी जाहीर होऊ शकते? तर 26 जानेवारी लॉटरीची तारीख जवळजवळ फायनल झालेली आहे. या लॉटरी अंतर्गत मित्रांनो आता काही ठिकाणी बोललं जाते 3500 घरे आहेत, काही ठिकाणी बोललं जाते 5000 घरे आहेत, काही ठिकाणी बोललं जाते 8000 घरे आहेत. तर साधारणतः आमच्यामध्ये 7,500 ते 8,000 घरे या लॉटरीमध्ये उपलब्ध केली जाणार आहेत. ती सुद्धा Kharghar railway station, Kharghar bus terminal, त्याशिवाय Mansarovar railway station, Khandeshwar railway station, Khandeshwar खाडीचा area, Panvel bus terminal, Kalamboli bus terminal, जे काही तळोजा या ठिकाणी वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये ही लॉटरी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्याचे डिटेल्स आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. म्हणून एकंदरीत पुढील वर्षीसुद्धा cidcoची लॉटरी मोठ्या प्रमाणात भेटणार आहे. त्याशिवाय अतिशय खुशखबर कालच म्हाडाकडून मिळालेली आहे मित्रांनो की जे काही मुंबई लॉटरीतील जवळजवळ 700 ते 800 घरे आहेत जी सरेंडर केलेली आहेत किंवा काही अपात्र झालेली आहेत किंवा अनेकांनी 2-2 3-3 फॉर्म भरले होते, अनेकांनी खोटी माहिती दिली होती, ती सगळी घरे रद्द करून म्हाडाकडे परत आलेली आहेत. अशी 600 ते 700 घरे असल्याचं वृत्त आहे आणि त्याही घरांची लॉटरी येणाऱ्या एप्रिल किंवा मेमध्ये काढली जाणार असल्याचं खात्रीलायक वृत्त आम्हाला मिळाले आहे. त्याशिवाय जेवढी त्याच्यात अजून काही नवीन घरे ॲड करता येतील का याची सुद्धा चाचपणी, म्हणजे जी घरे रेडी टू मूव्ह आहेत, ज्यांचं ओशी जवळजवळ मिळणार आहे, अशा घरांचा समावेश या लॉटरीमध्ये केला जाणार असल्याचे कुठेतरी एक वृत्त आम्हाला मिळाले, अशी माहिती मिळालेली आहे. म्हणून एकंदरीत पुढील वर्षीसुद्धा मुंबईची कमीत कमी 700 ते 800 घरांची लॉटरी आपल्याला मिळणार हे मात्र 100% तथ्य आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे मंडळाची सुद्धा प्रस्तावित आहे जी जुलै किंवा ऑगस्टच्या दरम्यान येऊ शकते असे कुठेतरी बोललं जाते. त्याच्यानंतर कोकण मंडळाची लॉटरी जी आत्ताच निकाल लागलेला नाही, अनेक अर्जदार नाराज आहेत, अनेक जण बोलतात की आम्ही पुन्हा या लॉटरीमध्ये फॉर्म भरणार नाही, कारण जी काही कोकण मंडळाची लॉटरी डिसेंबरला काढणं अपेक्षित होतं म्हणजे ती सुद्धा आता पोस्टपोन झालेली आहे आणि पुढील महिन्यामध्ये याची लॉटरी काढली जाणार आहे. लॉटरी मित्रांनो आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय अजितदादा पवार यांची तारीख भेटल्यानंतर ती कोकण मंडळाची लॉटरी जाहीर केली जाणार आहे. पण आता भविष्यामध्ये पुढील दिवाळी म्हणजे मेच्या नंतर सुद्धा कोकण मंडळाची दुसरी लॉटरी येऊ शकते, ज्याच्यामध्ये प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य आणि PMAYची घरे मोठ्या प्रमाणात असतील असे कुठेतरी बोललं जात आहे.
त्याशिवाय नाशिक मंडळाची लॉटरीसुद्धा येण्याची शक्यता आहे मित्रांनो. नाशिक आणि नगर विभागातील काही घरांची लॉटरी, नाशिक अंतर्गत नगर विभागातील काही घरे या लॉटरीसाठी उपलब्ध केली जाणार आहेत. आणि त्याशिवाय अतिशय महत्त्वाचं जे म्हाडाने 15 दिवसापूर्वी सांगितलं होतं की जवळजवळ 11,000 घरे जी वेगवेगळ्या ठिकाणी पडून आहेत, जी विक्रीला पडून आहेत, जी शिल्लक आहेत, त्यांचीसुद्धा लॉटरी पुढील वर्षी काढली जाणार आहे. म्हणजे एकंदरीत जर लॉटरीचा विचार केला तर पुढील वर्षी फक्त आणि फक्त म्हाडाच्या लॉटरीतून 20 ते 22 हजार घरे आपल्यासाठी उपलब्ध केली जातील असा एक अंदाज वर्तवण्यात येत आहे. म्हणून एकंदरीत 2023 प्रमाणे 2024 हे वर्षसुद्धा म्हाडाची लॉटरी किंवा cidcoची लॉटरी घेऊन येणार आहे आणि या लॉटरीच्या माध्यमातून अनेकांच्या घरांचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण जे काही आढावा घेतोय तो फक्त 2023 आणि 2024च्या संदर्भातला घेतलेला आहे. या वर्षीमध्ये 2023मध्ये अनेकांच्या घरांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, पण ज्यांचं ज्यांचं स्वप्न पूर्ण झाले नसेल ते पुढील लॉटरीमध्ये ट्राय करू शकतात. अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, आम्ही mhada किंवा cidcoला प्रमोट करणं हा आमचा अजिबात उद्देश नाही किंवा अजिबात आमचा हेतू नाही आहे. जिथे म्हाडाचं गुणगान गायचं आम्ही तिथे म्हाडाचं गुणगान नक्कीच गातो. जिथे म्हाडाची चूक होते तिथे सुद्धा आम्ही त्या चुका त्यांना दाखवून देण्याचं काम सातत्यानं करत असतो. म्हणून याही वर्षी जसं काम केलं त्याही तसंच आम्ही पुढील वर्षीसुद्धा नव्या जोमाने काम करणार आहोत, पण त्यासाठी साथ हवी ती आपल्यासारख्या सुज्ञ प्रेक्षकांची. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.